Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शिक्षकाने घरी जाऊन अल्पवयीन मुलीचा केला विनयभंग, शिक्षक झाला गजाआड. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील सुकडी डाकराम येथील जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात शिकत असणाऱ्या एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीची त्याच शाळेत शिक्षक असणाऱ्या उमेश ठिकाराम मेश्राम वय पन्नास वर्ष, मुक्काम मेंढा, तालुका तिरोडा याने तिच्या घरी जाऊन विनयभंग केल्याची तक्रार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला रात्री पोलीस स्टेशन तिरोडा येथे केली. अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून शिक्षकाला तिरोडा पोलिसांनी रात्रीच तडकाफडकी गजाआड केले. पीडिता अल्पवयीन मुलीच्या तक्रारीनुसार दिनांक बावीस ऑगस्टला शाळेला सुट्टी झाल्यानंतर घरी आली तर तिच्या मागे मागे शिक्षक सुद्धा तिच्या घरी आला आणि छेडखानी करू लागला आणि आपल्या मोबाईलमधला अश्लील फोटो आणि व्हिडिओ दाखवू लागला. तितक्यातच तिचा भाऊ आल्याने कशीबसी तिने आपली सुटका केली, पण शिक्षकाने पुन्हा सायंकाळी सात वाजता मुलीच्या मोबाईल व्हॉट्सअपवर अश्लील मेसेज पाठवला. घडलेला प्रकार तिने आपल्या कुटुंबियांना तीस ऑगस्टला सांगितला आणि त्याच दिवशी रात्री नऊच्या दरम्यान पोलीस स्टेशन तिरोडा येथे तक्रार नोंदविली. पोलिसांनी तक्रार नोंदवून तत्परता दाखवीत त्या शिक्षकाला अटक केली आहे. प्रतिनिधी प्रवीण शेंडे, गोंदिया.
विभागीय पोलीस अधिकारी तिरोडा साहिल झरकर. काल पोलीस ठाणे तिरोडा येथे अ, दाखल गुन्हा सहाशे दोन मधील फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे अ, दाखल गुन्ह्यात आरोपी शिक्षक उमेश टिकाराम मेश्राम यांना अ, अटक केली. सदरची हकीकत अ, पीडितेनं अ, सांगितल्याप्रमाणे अशी आहे की अ, दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी पीडिता ही अ, शाळा सुटल्यानंतर घरी होती. त्या दरम्यान अ, तिचे शिक्षक घरी येऊन सदर अ, विद्यार्थिनीचा विनयभंग केलेला आहे. सदर अ, गुन्हा सहाशे दोन ह्यामध्ये भारतीय न्याय संहितेचा कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर एक तीन, कलम अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, तीनशे बत्तीस व ॲट्रॉसिटी कलम अन्वये गुन्हा दाखल केलेला असून अ, आरोपी उमेश टिकाराम मेश्राम याला आज रोजी अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय एस पी सर यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली अ, आम्ही करत आहोत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.